गणेशोत्सवाच्या मुहूर्तावर जागर महाराष्ट्राचा न्यूज यूट्यूब चॅनलचा डॉक्टर अंकुशराव लाड यांच्या हस्ते प्रारंभ. गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर मानवत शहरात जागर महाराष्ट्राचा न्यूज या डिजिटल न्यूज पोर्टलच्या यूट्यूब चॅनलचे भव्य उद्घाटन सोहळा डॉक्टर अंकुशराव लाड यांच्या हस्ते उद्घाटन करून संपन्न झाले. या सोहळ्याचे उद्घाटन मानवत नगरीचे प्रख्यात युवा नेते डॉक्टर अंकुशरावजी लाड यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कार्यक्रमात प्रसिद्ध उद्योजक अभिषेक आळसपुरे, भैयासाहेब गायकवाड, इरफान बागवान, वसंत मांडे, किशन बारहाते, मुस्तिखीम बेलदार, अनिल चव्हाण, राम देहय यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. उद्घाटन समारंभाच्या यशस्वी आयोजनासाठी श्रीराम पकवाने यांच्या हस्ते यांचे विशेष सहकार्य लाभले. जागर महाराष्ट्राचा न्यूज पोर्टलचे प्रमुख मार्गदर्शक व मुख्य संपादक कपिल शिंदे यांनी यावेळी आपल्या मनोगत सांगितले की, आमचे ध्येय म्हणजे पारदर्शकता, प्रामाणिकपणा आणि सामाजिक भान राखून जनतेला सत्य घटनांची योग्य माहिती वेळेवर पोहोचवणे. जागर महाराष्ट्राचा न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनल हे लोकांच्या विश्वासात पात्र ठरेल याची आम्हाला खात्री आहे. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवरांनी या नवीन उपक्रमासाठी शुभेच्छा दिल्या आणि यशस्वी भविष्यासाठी सदिच्छा व्यक्त केल्या. अजिंक्य महाराष्ट्रासोबत प्रतिनिधी स्वप्नील पाटील, मानवत, जळगाव.